भारत दहशतवादासमोर झुकणार तर नाहीच मात्र दहशतवाद्यांना धडा शिकवल्याशिवाय सुद्धा राहणार नाही हे भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवून साऱ्या जगाला दाखवून दिलं याच ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारतानं लष्कर ए तोयबाचा प्रमुख आणि भारताचा शत्रू हाफिज सईदला जन्माची अद्दल घडवली भारतानं उद्ध्वस्त केलेल्या दहशतवादी तळांमध्येच हाफिज सईदचं कुटुंब लपलं होतं आणि ते मारलेही गेले आणि त्यानंतर आता हाफिज सईद चांगलाच खवळलाय आपल्या कुटुंबाच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी तो चक्क भारतावर हल्ला करण्याची तयारी करतोय नेमका काय कट शिजतोय आणि कुठून होणार आहे हा हल्ला बघूया रिपोर्टमधन

तो सातत्यानं हाफिज सईदचा उल्लेख करतोय हाफिज सईद म्हणजे भारताचा अव्वल शत्रू सईदला भारतावर सूड उगवायचा आहे आणि त्यासाठी सईद भारतावर हल्ल्याचा कट आखतोय लष्कर ए तोयबाचा प्रमुख हाफिज सईद भारतावर हल्ला करण्याची तयारी करतोय सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या लष्कर कमांडर सैफुल्ला सैफच्या या व्हिडिओवरूनच याचे संकेत मिळाले हाफिज सईद बांगलादेश मार्गे भारतावर हल्ला करण्याची योजना आखतोय सैफुल्लाचा व्हिडिओ तीस ऑक्टोबर रोजी पाकिस्तानातील खैरपूर तामिवाली इथं झालेल्या एका रॅलीतला आहे असं समजत यात तो तरुणांना आणि लहान मुलांना जिहादसाठी आणि भारताविरुद्ध भडकावतोय हाफिजला भारतावर सूड उगवायचा आहे कारण ऑपरेशन सिंदूर मध्ये त्याचे कुटुंबीय मारले गेले ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतानं केलेल्या जबरदस्त हल्ल्यामध्ये पाकिस्तान मधले एकशे चाळीसहून अधिक दहशतवादी ठार मारले गेले आणि त्यामध्ये लष्कर ए प्रमुख हाफिज सईद याच्या कुटुंबियांचा सुद्धा समावेश होता त्याचाच बदला घेण्यासाठी आता पुन्हा पाकिस्तान मधल्या इस्लामिक एक्स्ट्रमिस्ट ऑर्गनायझेशन या तयारी करताना त्या ठिकाणी दिसत आहेत आणि मोठ्या प्रमाणावर फंडिंग हे पाकिस्तानचं सरकार त्याचबरोबर आय एस आय या इस्लामिक एक्स्ट्रमिस्ट ऑर्गनायझेशनला देत आहे आणि त्याच्या सोबतीलाच

کتاب و سنت کا قرآن کا آٹھ سپارے جہاد کے اوپر ہیں تم نے اگر اس کو اتحاد ایمان جہاد بسم اللہ خوش کا ماتو بنایا ہے اگر تم نے جہاد کا سبق پڑا ہے دس مئی کی رات کو جب تم میدان کے اندر اترے ہو اللہ رب العالمین نے دنیا کے اندر تمہیں سپر طاقت بنا دیا ہے اگر جہاد کو چھوڑو گے کتاب و سنت کو چھوڑو گے پھر انڈیا تمہارے اوپر چڑھا ہوا تھا امریکہ اس کے ساتھ تھا یہ سب کچھ تھا آج وہ سارے بیٹھ گئے ہیں हाफिज सईदचा उजवा हात बांगलादेशमध्ये शिरला आणि तिथून तो हाफिज सैफुल्ला राबवणार आहे की हाफिज सईद से कुटुंब ऑपरेशन पण तो निष्क्रिय बसलेला नाही योजना आखली जातीय आणि भारताविरुद्ध बदला घेण्याची तयारी सुरू आहे तरुणांना जिहाद साठी प्रवृत्त केलं जात आहे त्यांना दहशतवादी प्रशिक्षण देखील दिलं जात आहे लष्कराचे सदस्य पूर्व पाकिस्तान म्हणजेच बांगलादेशमध्ये सक्रिय आहेत हाफिद सय्यदचा उजवा हात मानला जाणारा जहीर तिथे हे काम करतोय असं सैफ सांगतोय भारतविरुद्ध बांगलादेशचा सा वापर लॉन्च पॅड म्हणून कळण्याची ही योजना आहे मागच्या काही काळामध्ये पाकिस्तानच्या सटिक एलओसी वर भारताने आपली अँटी इन्फिल्ट्रेशन ग्रीड ही मजबूत केलेली आहे म्हणून पाकिस्तानमधून भारतामध्ये शिरकाव करण्याच्या ऐवजी आता बांगलादेशच्या मार्गातून आपल्या भारताच्या नॉर्थ ईस्ट राज्यांना त्याचबरोबर भारताला टार्गेट करण्यासाठी लष्कर ए तयबा ही नवीन योजना त्या ठिकाणी आखतोय मुळातच आय एस आयचा सा फंडिंगसाठी पाठिंबा आणि तरुणांना जिहादसाठी भडकवण्याचं काम लष्कर ए तयबा हा मागच्या मोठ्या प्रमाणात मागच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये करतोय आणि त्यात भरीच भर म्हणून आता चायना पाकिस्तान याच्या सोबतीला बांगलादेशची भूमी सुद्धा एक प्रकारे टेररिस्ट ऍक्टिव्हिटीज भारताविरुद्ध करण्यासाठी तयार त्या ठिकाणी होताना दिसतो त्याचवेळी सैफुल्लानं पाकिस्तानी सैन्याचं कौतुक केलं हे करताना तो भारताविरोधात प्रचंड गरळ ओकतोय हे करताना त्याच्या समोर बसलेल्या श्रोत्यांमध्ये कोण आहे ते पहा अगदी कोवळी तरुणाई त्यांच्या समोर बसली आहे आणि त्यांची माथी भारताविरोधात त्यांना लष्कराचे दहशतवादी जिहादचे धडे शिकवून भारताविरुद्ध सूड घेण्यास प्रवृत्त करतोय त्यांना लष्कराचे दहशतवादी बनण्यास प्रेरित करून भारत विरोधी विचारसरणी निर्माण करू पाहतोय सैफुल्लाच्या दाव्यांना अधिकृतपणे पुष्टी मिळालेली नसली तरी या व्हायरल व्हिडिओ नंतर भारतीय गुप्तचर संस्था सक्रिय झाल्यात आणि दाव्यांची पडताळणी करण्याचे प्रयत्न सुरू आहेत हाफिज सईद हा भारतासाठी कायम धोकादायक राहिलाय हाफिज मोहम्मद सईद हा दोन हजार आठच्या मुंबई दहशतवादी हल्ल्याचा सूत्रधार आहे लष्करे तोयबाचा सहसंस्थापक आणि जमात उद दावाचा प्रमुख आहे भारत अमेरिका आणि संयुक्त राष्ट्रांनी त्याला आंतरराष्ट्रीय दहशतवादी घोषित केलंय त्याला पकडण्यासाठी माहिती देणाऱ्याला दहा दशलक्ष डॉलरचं बक्षीस जाहीर करण्यात आलंय भारतीय लष्कर आणि हवाई दलानं हाफिज सईदच्या लपण्याच्या ठिकाणांवर दहा मे रोजी हल्ला केला मात्र हाफिज हल्ल्यातून बचावला तरी त्याचं कुटुंब मारलं गेलं त्यामुळेच आता हाफिज सईद भारतावर मोठा घाव घालण्याच्या तयारीत आहे त्यासाठी त्याला मदत मिळतीये ती बांगलादेशची दुसरीकडे पाकिस्तानी सैन्य आणि बांगलादेशची जवळीकही फार वाढली आहे एकोणीशे एकाहत्तरच्या युद्धानंतर पहिल्यांदाच शनिवारी पाकिस्तानी युद्धनौका ही बांगलादेशमध्ये दाखल झाली नौदलाची एस सेफ बंगालच्या उपसागरातून चार दिवसांच्या सदिच्छा भेटीसाठी बांगलादेशी बंदरात पोहोचली आहे दोन्ही देशांतले संबंध मजबूत करण्याचा इरादा पाकिस्ताननं जाहीर केलाय बांगलादेश नौदलाच्या बीएनए शादिनोटा या नौदलाच्या जहाजानं समुद्रात पाकिस्तानी जहाजाला सलाम केला आणि ती बंदरात नेली बारा नोव्हेंबर पर्यंत पाकिस्तानी युद्ध नौका बंगालच्या उपसागरात थांबणार आहे चितगाव बंदरात ही नौका असेल हे बंदर बंगालच्या उपसागरात भारताच्या पूर्व किनाऱ्याजवळ आहे त्यामुळे पाकिस्तानी आणि चिनी जहाजांच्या हालचालींमुळे भारताच्या सागरी सुरक्षेला धोका वाढू शकतो ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये शेख हसीना यांचं सरकार पडल्यानंतर मोहम्मद युनुस यांच्या अंतरिम सरकारचं स्वागत करणारा पहिला देश होता पाकिस्तान तेव्हापासून दोन्ही देशांमधले संबंध वेगानं सुधारताय तर बांगलादेशचे भारतासोबतचे संबंध अधिकाधिक ताणले गेले शेख हसीना यांनी भारतात आश्रय घेतलेला असल्यानं बांगलादेश भारतावर नाराज आहे तिथलं मोहम्मद युनुस यांच्या सल्ल्यानं चालणारं बांगलादेश सरकार पाकिस्तानशी अधिक जवळीक साधतोय त्यातच हाफिज सईद बांगलादेशच्या जमिनीचा वापर करून भारतावर हल्ला करण्याच्या तयारीत असल्यानं आता भारताला पाकिस्तानसह बांगलादेश सीमेवरही चांगलंच अलर्ट राहावं लागणार आहे ब्युरो रिपोर्ट एनडीटीव्ही मराठी